नमस्कार मित्रांनो, मी Akash बोलतोय उन्नती गोट फार्मवरून. तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या उन्नती गोट फार्मवरती. तर आज आपल्या फार्मवरून 20 बोकड्यांचा लॉट विक्री झालेला आहे. तर यांनी खरेदी केलेला आहे. तर नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, मी रवंदेहून आलेलो आहे, गणेश दत्तात्रय पवार. आम्ही 20 बकरांचा लॉट घेतलेला आहे यांच्याकडून. बकरं एकदम फ्रेश आहे, मस्त आहे, क्वालिटी एक नंबर आहे.
आणि तुम्ही मला ॲडव्हान्स किती दिले होते 20 बोकड्यासाठी?
ॲडव्हान्स 20,000 रुपये केलं आहे मी.
हां, तर बघू शकता यांनी एक 4-5 दिवस अगोदर मला 20,000 रुपये ॲडव्हान्स दिले होते. तर त्यांच्यासाठी आम्ही टोटल 20 बोकड्यांचा लॉट अरेंज केलेला आहे. आणि तुम्हाला क्वालिटी कशी वाटली बोकडे?
हो, क्वालिटी एक नंबर आहे, सगळे बकरं फ्रेश आहे, एक नंबर क्वालिटी.
ठीक आहे, चला.
सारखाच सोडा दात दुई करून. हा बस असं सारखं केलं का बस. हा.
हा, हे सुजवा करण माही मागे डॉक्टरनं द्यायचं लिहून मला. आणि हा ती 130ची बाटली तो नव्हती आणि कशी.